जरा एक दोन फुलं जरे. केवढ्याला?
2 रुपये.
छान आहेत का नाही? आमच्या बागेतली आहेत. मला गार्डनिंगची भयंकर हौस आहे. मुद्दाम ही कलमं मी बिहारून मागवली आहेत. म्हटलं कलमाचं हे पहिलंच फुल आहे, एका योग्य आणि रसिक व्यक्तीला द्यावं म्हणून.
नको सर, राहू दे. एकेकाळी मला गुलाब खूप आवडायचे, पण आता मला कशातच इंटरेस्ट वाटत नाहीये. I am sorry sir, तुम्ही एवढ्या हौसेनं मला फुल ऑफर केलं आणि मी.
हॅलो, माळी? कोण माळी? हे बघा, फोन नंबर नीट बघून फिरवायचा तुम्ही. काही माणसं महत्वाच्या कामात असतात. माळी म्हणे, wrong number.
Sir, माझा उद्देश तुम्हाला दुखावण्याचा नव्हता sir.
No no, it's all right, it's all right. काय तुम्ही माझे कलीग आहात doctor Beena. I must respect your feelings. मला तुमच्या भावना जपायलाच हव्यात.
Thank you sir.
काय रे मधू, आज हॉटेलात जायचं काय काढलंस?
सहज म्हणलं तुला जरा खुश करावं. सीमा, आज तू खूप छान दिसतेस.
Hello, please have a seat. I will send a steward.
मिसेस बेंद्रे म्हणतात तुझा नवरा दुसऱ्या बाईकडे बघत सुद्धा नाही.
मूर्ख आहे ती. मी तुला काय म्हणत होतो,
आता तू अगदी बेंद्रेबाईसारखं बोललास. <laughs> ए खरंच तिची भाची बीना कशी आहे रे?
सिन्सिअर आहे, पण तुला सांगतो तिचा चेहरा एकदम गंभीर. It's so disgusting आहे ना.
चेहरा जाऊ दे रे, तुला तिची मदत होते की नाही?
हो, मदत होते. आता तुला सांगतो, आमची महाबळेश्वरला सर्जन्स कॉन्फरन्स आहे ना.
तुला पेपर वाचायचा आहे ती?
तुला सांगतो, तो पेपर लिहिण्याच्या बाबतीत मला तिची इतकी मदत होते ना.
अच्छा, म्हणजे तुझा पेपर गाजणार.
I hope so.
एक व्हेज कोल्हापुरी, दो रोटी. अरे तिचा म्हणे प्रेमभंग झालाय जोरदार.
तिच्यावर कोणी प्रेम करत असले या गोष्टीवर माझा नाही विश्वास बसत. अगे सदान कदा बघा आंबट चेहरा असतो,
नाहीतर दिनेशनी नक्की चान्स घेतला असता.
तरी सुद्धा त्याचा प्रयत्न चालू असतो, पण ही एकदम कोल्ड. तुला सांगतो, आता प्रेमभंग होणार आहे तो दिनेशचा.
Marvellous sir, marvellous, simply marvellous. तुमचा हा पेपर इतका इन्फॉर्मेटिव्ह झालेला आहे, आजचे सगळे टॉपिक्स ह्याच्यात कव्हर झालेले आहेत.
Thanks.
मला वाटायचं तुम्ही आणि बीना तासन तास बसले आहेत, काय काम करताय की काय?
<laughs> आता कळलं ना? हा हा.
नाही पण सर, पोरगी दिसायला चिकनी आहेच पण हुशार सुद्धा आहे. हा, नाहीतर काय, सुंदर मुली म्हणजे डोक्याने जरा. <laughs> सर ती पण येते कॉन्फरन्सला, जा घेऊन. हा, मी पण येण्याचं जमवतो ना. काय
नाही नाही, अरे तुला नाही येता येणार.
का?
अरे सर्जन्स कॉन्फरन्स आहे आणि तुला इन्व्हिटेशन पण नाही ना.
अरे हो, पण मी येणार, बिना येणार ना, तिकडेच जमवता आलं तर बघतो ना काय.
हा मग
May I come in sir?
या ना, या.
सर, एक रिक्वेस्ट होती.
येस.
मला कॉन्फरन्सला यायची इच्छा आहे. माझा राहायचा काही प्रॉब्लेम नाही सर. पाचगणीच्या शाळेत माझे काका प्रिन्सिपल आहेत, तेव्हा मी त्यांच्याकडेच राहीन.
नाही नाही, तसं कशाला, मी असोसिएशनला सांगून तुमची तशी व्यवस्था करतो ना. काय तुम्ही माझ्याबरोबर असणे जास्तीत चांगलं. म्हणजे कसं की कधी सकाळी सेमिनार असतो किंवा रात्री उशिरापर्यंत जर डिस्कशन चाललं तर
तशी सोय झाली तर चांगलंच आहे.
तुम्हाला कोणी दिनेशने सांगितलं का?
नाही का?
नाही, सहजच.
ते पण येणार आहेत
का?
ते आले तर जरा मजा येईल.
मजा म्हणजे?
हां, म्हणजे मला त्यांची कंपनी फार
आवडते, म्हणजे आमची आवडत नाही. नाही, सरळ सांगू नका ना तसं.
नाही सर, असं नाही.
मग कसं?
पण त्यांचं वागणं बोलणं.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली, पण त्याच्यावर जाऊ नका. एकच सांगतो, म्हणजे काय मला तुमच्याविषयी थोडंसं विशेष वाटतं म्हणून सांगतो. ऐकायचं असलं तर ऐका, नाही तर सोडून द्या.
पण सर मी
पण त्या दिन्यापासून जरा सावध राहा.
पण sir,
No further discussions, okay?
तुमच्याबरोबर मिसेस हिरवे पण येणार आहेत. तुमचं दोघांचं इन्व्हिटेशन आहे.
आहे, पण काय ती जरा बुजरी आहे, म्हणजे चार चौघात मिसळणं, बोलणं, हसणं.
असं खळखळून हसायला मिळालं ना की दिवस कसा वसूल होतो. Your joke was fantastic.
Thank you, thank you.
पुढच्या वेळी बिल भरायला येईन तेव्हा एक नवीन जोक तयार ठेवा.
हो, शुअर.
बरं, तो चेक तुमच्याकडे दिलाय.
हो.
गेल्या महिन्यापर्यंतचा हॉस्पिटलचा अकाउंट क्लिअर.
हो, येस मॅडम.
ओके, चला निघते.
बाय. बरं, thank you.
या लिस्टप्रमाणे हॉस्पिटलमध्ये औषधं पाठवा आणि हो, बिल प्रकृती हॉस्पिटलच्या नावावर पाठवा. होय गो. अहो ते लिस्टचं बघताय.
हो.
मिस्टर भावे, नाही म्हटलं आता लिस्ट बघा लवकर.
आ?
तुमची मुलगी आणि बायको बाहेर वाट बघतायत.
<laughs> नाही बाई, असं काय करताय, लिस्टच बघतोय. आणि अहो अजून माझं लग्न कुठे झालंय? शपथ, माझं लग्न नाही झालेलं अजून. <laughs> या मॅडम आल्या ना की नेहमी माझी अशी फिरकी ताणतात. हो
मी मिसेस हिरवे, तुमच्या सरांची पत्नी. तुम्ही डॉक्टर बीना, बरोबर?
That's right.
चार चौघात गेले ना की मला नेहमी चेष्टा करायची लहर येते. <laughs>
फार बरं झालं आपली ओळख झाली.
भेटूया ना कधीतरी. आज जरा गडबडीत आहे मी. सर तुमचं फार कौतुक करत असतात नेहमी. <laughs> बरे भावे.
बरं आहे.
<laughs>